नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले झी चित्र गौरव पुरस्काराला आणि आता झी चित्र गौरव पुरस्काराला 25 वर्ष झाले आणि त्यासाठी आपल्यासोबत एक खास व्यक्ती आहे, त्या म्हणजे हर्षदाताई. हॅलो हर्षदाताई,
नमस्कार, हाय डार्लिंग.
कशा आहात?
मस्त, ऑल गुड.
एकदम कडक आणि जो गॉर्जियस लुक झालाय तुमचा, त्याचा क्रेडिट कोणाला द्याल?
वेल, यावेळेला the credit goes to Tanmay Jangam, my one and only Tanmay Jangam. त्याचा ब्रँड आहे तन्वस्त्र, त्याची साडी आहे ही. आणि बाकी जे काही मिक्स अँड मॅच ते तर आपण रेग्युलर सिग्नेचर स्टाईल माझी with the juda and everything with the gajras, ते तर महत्त्वाचं आहे.
तो तुम्हाला कधीच तुम्ही सोडणारच नाही त्या लुकला आणि तो तुम्हाला नेहमीच छान दिसतो.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
आजच्या लुकमधला तुम्हाला एखादी गोष्ट खूप आवडली, ती कोणती?
मला वाटतं की मी नॉर्मली ना खूप पैठणी वगैरे हे नेसणारी आहे, पण तन्मयाच्या आग्रहामुळे आज मी ही टिश्यूची साडी नेसलेली आहे आणि ही त्यांनी स्वतः बनवलेली साडी आहे, म्हणजे फॅब्रिक, बॉर्डर असं सगळं करून. सो I feel माझ्या रेग्युलर पॅटर्नमधली साडी नाही आहे, सो माझ्यासाठी ते जरा जरा वेगळं आहे. आणि वेगळं आणि महत्त्वाचं म्हणजे 25 वर्ष झालेली आहेत आणि खूप वर्षांनी मी झीबरोबर पुन्हा एकदा असोसिएटेड आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ॲज गुड एज न्यू, त्यामुळे खूप छान फिलिंग आहे.
ही फिलिंग खूप भारी आहे, कारण झीमध्ये तुम्हाला बघताना मला स्वतःला खूप आनंद होते आणि प्रेक्षकांचं प्रेम तुम्हाला खूप मिळतंय आणि आज तुम्हाला चक्क इथे बोलवलं गेलं आणि तुम्ही ते आला आहात, तुम्ही त्यांच्यासाठी काही खास सांगू शकाल का?
येस. वेल, 25 वर्ष झालेली आहे, 50व्याला पण आपण भेटूच.
हे भारी आहे, खूप भारी. म्हणजे 50 आपण नेहमी दरवर्षी
मी अशीच दिसणार आहे तेव्हा. या.
एकदम क्लासी आणि छान. ज्यांना Nomination मिळाले त्यांच्यासाठी काय खास?
Thank you baby. सगळ्यांना खास शुभेच्छा, कारण I think जे 4 किंवा 5 नॉमिनेटेड असतात माझ्यासाठी they are as good as winners. आणि I think nominate होणं इटसेल्फ एक दाद असते तुम्ही केलेल्या त्या वर्षातल्या कामाची आणि कौतुक असतं. आणि मला सगळ्याच नॉमिनीजसाठी भारी वाटतंय आणि जे जिंकतील जे नाही जिंकणार सगळ्यांचंच अभिनंदन.
Thank you त्यांना असं तुम्ही बोलण्यासाठी. तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल स्पेशल?
हेच सांगेन की आपलं zee marathi आहे आणि झी गौरव आता लवकरच टेलिकास्ट होईल, तेव्हा ते आठवणीने पाहायचं आहे.